You're watching Ahmednagar City Channel.
आबासाहेब काकडे विद्यालय शेवगाव येथील इयत्ता 8वी विद्यार्थ्यांची तहसील कार्यालयात शैक्षणिक क्षेत्रभेट आज दिनांक 9 जुलै 2024 रोजी उत्साहात पार पडली. श्रीमती पंडित मॅडम आणि चौधरी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांना तहसील कार्यालयाच्या कामकाजाची माहिती देण्यात आली. यावेळी माननीय तहसीलदार सांगडे साहेब, नायब तहसीलदार गुरव साहेब यांचे मार्गदर्शन लाभले.
महसूल विभागाच्या अनुषंगाने आपली काही आपण कर वसूल करत असतो, जमीन महसूल वसूल करत असतो. त्या अनुषंगाने प्रत्येक जो सातबारा आहे त्या सातबाराची आकारणी आपण करत असतो आणि ते शेतकऱ्यांकडून दरवर्षी एक रकमी आपण वसूल करत असतो. त्याचबरोबर लोकांना जे काही निराधार लोक आहेत किंवा विधवा महिला आहेत, परित्यक्त्या महिला आहेत, यांना देखील आपण मदत निधी संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या अंतर्गत आपण देत असतो. त्याचबरोबर निवडणुकीचं काम जे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालतं त्याच्यासाठी निवडणूक शाखा आहे. त्या निवडणूक शाखेतून आपण मतदार यादी तयार करणे, त्याच्यानंतर निवडणुका घेणे, ग्रामपंचायत इलेक्शन असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, लोकसभा आणि विधानसभा. आता लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेची तयारी चालू आहे, त्याचंही काम आपण या माध्यमातून करत असतो. असे वेगवेगळे विभाग आहेत. नैसर्गिक आपत्ती आली तर त्यांना मदत निधी देखील आपण देतो. शेती पिकाचं नुकसान झालं किंवा एखाद्या नैसर्गिक आपत्तीमध्ये एखाद्या कुटुंबातला व्यक्ती जो आहे तो जखमी झाला असेल तर त्याला मदत निधी आपण देतो. मृत्युमुखी पावला असेल तर त्याला शासनाकडून सानुग्रह अनुदान मिळत असतं. हे सगळं कामकाज जे आहे या ठिकाणावर चालतं. त्याचप्रमाणे आपली <clears throat> PDS system आहे, म्हणजे अन्नधान्य वितरण सिस्टीम आहे, त्यासाठी पुरवठा विभाग आहे. त्या ठिकाणी आपण रेशन कार्ड तयार करणे, त्याच्यामध्ये बदल करणे, नाव कमी जास्त करणे, ते विभक्त करणे, त्यांना अंत्योदय आणि प्राथमिक कुटुंबाचा लाभ देणे, म्हणजे धान्य पोहोचवण्यासाठी कामकाज करत असतो. असे वेगवेगळे विभाग आहेत आणि या विभागाच्या माध्यमातून आपण कामकाज करत असतो. तुम्ही शाळेमध्ये शिकता तर तुम्हाला शिकत असताना शिष्यवृत्ती मिळत असते, तर ती शिष्यवृत्तीसाठी जे आवश्यक डॉक्युमेंट आहेत, तुमचं जात प्रमाणपत्र असेल किंवा उत्पन्नाचा दाखला आहे, नॅशनॅलिटी आहे, डोमेसाईल आहे, ते देखील आपण या सेतूच्या माध्यमातून तयार करून आपल्याला देत असतो.